नमः शिवाय। शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं।
नमस्कार. आता 23 तारखेला, 23 नोव्हेंबर हा काळभैरव जयंती आहे. बऱ्याच लोकांचं संभ्रम आहे की 22 तारीख आहे का 23 तारीख. वास्तविक कालाष्टमीला, कार्तिक महिन्याच्या कालाष्टमीला काळभैरव जयंती असते. 22 तारखेला 6 वाजता ही कालाष्टमी लागते. सूर्य ज्या दिवशी हे बघतो त्या दिवशी ती तीथ मानली जाते. त्यामुळे सूर्याला कालाष्टमी दिसणार 23 तारखेला. 23 तारखेला काळभैरव जयंती आहे. काळभैरव हा देव हा उग्र स्वरूपाचा देव आहे, पण त्याची कृपा झाली तर त्याच्यासारखं काही नाही. आपण जर बघू की बरेच वेळेला आपण मेहनतीने कष्ट करत असतो, पण त्याचा मोबदला आपल्याला मिळत नाही. बरेच वेळेला असं आपण बघतो की लोक चोरी चपाट्या करून सुद्धा कमवतात, पण आपल्याला मेहनत करून सुद्धा पैसे येत नाही, म्हणावं तसं आपलं सुख मिळत नाही. या सगळ्यात एक असतं की कोणीतरी मुद्दाम किंवा चुकून किंवा कोणाचं तरी आपल्याला एक निगेटिव्हिटी लागली असते. काळभैरव हे असं दैवत आहे की ज्याच्या समोर कुठचीही निगेटिव्हिटी टिकत नाही. ह्यावेळेसच्या काळभैरव जयंतीला सर्वांनी आपल्या सुखासाठी, आपल्या फॅमिलीच्या सुखासाठी आणि आपल्या मेहनतीच्या योग्य मोबदल्यासाठी काळभैरवांजवळ प्रार्थना करावी. भैरव बाबा पण म्हणतात हिंदीत, बहिरी म्हणतात. बहिरी भवानी म्हणजे योगेश्वरी किंवा जोगेश्वरी देवी, जी काळभैरवांची पत्नी. तर यांची आराधना करावी, काळभैरव अष्टक म्हणावं. आता हे कधी म्हणावं, तर साधारण संध्याकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी सुद्धा काळभैरवाची उपासना केलेली नेहमी चांगली असते. तर तुम्ही 22 तारखेला संध्याकाळी 6पासनं ते 23 तारखेला रात्री 12 12:30 पर्यंत ही उपासना करू शकता, ज्याच्याने तुम्हाला बराच फायदा होईल. पोपटाचा आवाज तुम्ही ऐकला असेल. असं काही देवाचं सांगायला लागलं की तो पोपट येऊन इथे ऐकत बसतात, त्यांना आवडतं. हे पण एक दैवी संकेतच आहे. Rambharosey Agarbatti हे जे माझे त्यांनी ही कंपनीच सुरू केली, राम भरोसे हे सुरू केलं. याचं मेन इंटेन्शन हेच होतं की जेवढं मॅक्झिमम पॉझिटिव्हिटी लोकांमध्ये पसरवावी तेवढी त्यांना ती करता येईल. त्यांचंही या अनुषंगाने एक प्रार्थना ते ठेवणार आहेत, जेणेकरून राम भरोसेचे प्रोडक्टसुद्धा त्या वेळेस वापरले. जसं भीमसेनी कापूर, भीमसेनी कापूर शक्यतो त्या प्रार्थनेच्या वेळेस लावावा. त्यांनी बरीचशी निगेटिव्हिटी कमी व्हायला मदत होते. त्यातून काळभैरवाची साधना म्हटल्यावर घरातली सगळी निगेटिव्हिटी निघून जाण्याची दाट शक्यता आहे. शक्यता का म्हणतो मी, कारण बरेचसे निगेटिव्हिटी हे खूप स्ट्रॉंग असतात, ते नुसतं एका साधनेत होत नाही, पण नियमित साधना करून, नियमित जप करून, चांगले आचार विचार ठेवून आपण ती घालवू शकतो. तर ह्यावेळेस तुम्ही नक्की साधना करा, राम भरोसेचे प्रोडक्ट वापरा. त्याच्यातही आम्ही प्रार्थना करणार आहे की लोकांची ह्यावेळेसचे लावलेले धूप, अगरबत्ती ह्याच्यानी एक्स्ट्रा पॉझिटिव्हिटी तुमच्या घरात भीमसेनी कापुरांनी, त्यांच्या त्या दिव्यांनी, कारण ते चांगल्या मनाने केलेले एक उपक्रम आहे. सो एवढ्यावर मी आज तुमचं समारोपण घेतो. सगळ्यांना ऑल the best. जय श्री काळभैरव, जय जोगेश्वरी माता.
मयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.